बातमीने केवळ मिरवू नये सुटाबुटात, उपेक्षितांचा आवाज बनून तिने हिंडावे डोंगर दऱ्या खोऱ्यात. तिने तुडवावी खडगाळ पाऊल वाट, मध्येच येणाऱ्या नदीतून जीव मुठीत घेऊन चालणाऱ्या लोकांमध्ये तिने मिसळावे. बातमीने लोकांचे रक्त होऊन उसळावे. बातमीने सहन करावी चपलेत घुसलेल्या काट्याच्या बिचारी वेदना, जागृत करावी लोकांची संवेदना. तिने घुसावे गावागावात, प्यावे अशुद्ध गढूळ पाणी. तिने मांडावा घरासमोर ओकारी आणणाऱ्या सांडपाण्याचा वास, काढावा शेतकऱ्याच्या गळ्यातील फास. बातमीने गरोदर बाईला दवाखान्यात पोहोचण्याचा आटापिटा करणाऱ्या खाटेला खांदा देऊन जवळ करावे रुग्णालय, रुग्णालयात पोहोचून तिने घ्यावा मागोवा उपचारांचा. बातमीने मोजावी संख्या उपचाराविना मेलेल्या रुग्णांची, खड्ड्यामुळे झालेल्या गर्भपाताची. बातमीने उपचारासाठी मांत्रिकाकडे जाणाऱ्यांची अडवावी वाट. बातमीने मारावी दररोज शाळेला दांडी मारणाऱ्या शिक्षकांच्या कानशिलात. तिने मांडावे वास्तव पावसाळ्यात दवाखान्यात छत्री धरून कराव्या लागणाऱ्या बाळंतपणाचे. तिने उठवावा आवाज जुलमी व्यवस्थेविरुद्ध. बातमीने घारेप्रमाणे भिरभिरावे समाजाच्या भोवती. तिने टिपावे भाड खाणाऱ्या अधिकाऱ्यांना, पोलिसांना. बातमीने घ्यावा शोध कागदावरून जमिनीवरून येईपर्यंत गायब झालेल्या रस्त्याचा. बातमीने घ्यावा शोध कागदावरून जमिनीवर येईपर्यंत गायब झालेल्या रस्त्याचा, विहिरीचा, शौचालयाचा. बातमीने फोडावे बिंग रस्त्याच्या कंत्राटदाराचे आणि मटण दारू ढोसून टेस्टिंग पॅचवरच पोहोचणाऱ्या साहेबांचे, करावा सन्मान प्रामाणिकांचा. बातमीने द्यावा धीर शहीदांच्या कुटुंबियांना. बातमीने पाकिट घेऊन करू नये स्वतःच्या गर्भपात, मारत राहावे धक्के न हलणाऱ्या शासनरूपी हत्तीला. बातमीने कधीही करू नये सेटिंग, करू नये कारखानदार साहेबाच्या कॅबिनमध्ये वेटिंग. बातमीने राखावी सत्याची निष्ठा, खाऊ नये भ्रष्टाचाराची विष्ठा. तिरस्काराला पुरस्कार समजून बातमीने कार्यरत राहावे सतत. बातमीने ठोकावी आरोळी संसदेच्या दिशेने, कागदावरचा कायदा आणावा जमिनीवर. बातमीने दाखवू नये भोंदूंचा चमत्कार, होऊ देऊ नये जाहिरातीच्या बदल्यात स्वतःवर सामूहिक बलात्कार. बातमीने सदैव धरावी सत्याची कास, तिने व्हावा लोकशाहीचा श्वास, तिने व्हावा लोकशाहीचा श्वास. धन्यवाद.